मित्रांनो, आज अर्धापूर बाजार 4 ऑक्टोबर रोजीच्या भाग 2ला या ठिकाणी संकरित गायचा बाजार दाखवत आहे. दादा, किती वेळाच आहे काय?
दुसऱ्या नाही.
दुसऱ्या नाही. काय किंमत सांगायला?
45.
45,000 रुपये. कासाला काही नाही?
नाही हो.
गाभण आहे?
हा.
पार्टी आहे?
गाभण आहे.
किती दिवस राहिलेत?
3 महिन्याचे आहे गाभण.
3 महिन्याची गाभण.
6-6 लिटर दूध आहे.
तपासून दिले जाईल.
हा.
6 लिटर टाईमला दूध.
हा.
दिवसाचं 12 लिटर.
12.
सांगा मोबाईल नंबर.
9922.
9922.
8737.
8737.
02.
02. काय घेवायला होईत काय? केवढ्याला मागालेत?
मागायले 35ला.
35ला मागाले, जमाले, थोडक्यात राहिले समजा. ठीक आहे. हे कोणाचे आहे? काय किंमत सांगायला दादा याचे? 90,000 रुपये सांगायला. कधी आहे याची? 8 दिवस राहिले. दुधाची गॅरंटी 12 लिटरचे दिवसाचे, टाईमला 6 लिटर.
टाइमला 12 लिटर.
एका टाईमला 12 लिटर दूध देणारी गाय अर्धापूर बाजारमध्ये आली मित्रांनो. पूर्ण खात्रीशीर खात्रीनं दिली जाणार आहे का? पहा सडं गिड कसे. आता 8 दिवस राहिले एकदम. दिवसाचं 24 लिटर दूध. मोबाईल नंबर सांगा.
7517.
7517.
650.
650.
642.
642. चॅनलच्या माध्यमातून गिरायक आलं तर जमून देसाल? आजी, कुठली वेळ गाय शे?
ही सावरगावची.
सावरगावची. काय किंमत सांगायला?
55.
55,000. बर बर. किती वेळ आहे?
पहिल्यांदा.
पहिला रो आहे. बर बर. पहा मित्रांनो, असा कास लावलाय. पहिला रो गाय आहे. 55,000 किंमत सांगाले. तर दाताला 4 दात आहे. कोण आहे सोबत?
आहे की मुलगा पाणी आणायला गेला.
पाणी आणा गेलं. तुम्हाला मोबाईल नंबर सांगाय ते.
नाही सांगायचं.
कोणत्या गावची आहे?
सावरगाव.
सावरगावची. तुमचं नाव सांगा.
लक्ष्मीबाई गोविंद वाघमारे.
लक्ष्मीबाई गोविंदवाड
गोविंद वाघमारे. वाघमारे.
गोविंदराव वाघमारे.
गोविंदराव वाघमारे.
लक्ष्मीबाई गोविंदराव वाघमारे. गाव कोणतं म्हणल्या? सावरगाव. तालुका?
तेच आहे.
अर्धापूर तालुक्यात सावरगावची पहिला गाय आहे मित्रांनो. जर कोणाला घ्यायचे असेल तर आपण पत्त्यावर जाऊन गाय खरेदी करू शकता. त्यांचा मुलगा सोबत आलाय, पण बाजूला गेल्यामुळं मोबाईल नंबर नाही त्यांचा. दादा, ही कोणाची आहे? काय कोणाची आहे हो?
ते म्हातारे ते दस्ती बांधून बसले.
बर बर बर, जाऊ द्या.
काय झालं बोला.
हे कोणाची आहे?
काय ते दुसरे काय
चॅनलला घ्यायला या की माहिती द्या. युट्यूब चॅनल होय.
सांगायचं हो, काय ते बोलायचं.
तुम्ही बोला, गायची माहिती द्या. कोणाची होय गाय?
हो, सांगा ना आमचे.
मग सांगा, काय किंमत सांगायला ही असं?
70,000, 70,000.
70,000 रुपये सांगायला. कुठली होय गाय?
हा, इथं सावरगाव.
सावरगावची होय, अर्धापूरमध्ये.
हो.
बर बर. दादा, किती वेळ येताची आहे?
आता तिसरं नाही.
तिसऱ्या नाही. दुधाची गॅरंटी?
12 लिटर दूध काढून गेलं.
टाईमला 12 लिटर, दिवसाचं 24 लिटर. जरा हालत खराब झाली दूध देऊन देऊन गायचे.
14 काय येतात.
बरं, किती दिवस राहिलेत?
8-10 दिवस घेतो.
काय किंमत सांगितल्या?
तुझे 70,000
बरं, चॅनलच्या माध्यमातून गिरायक आलं तर कमी जास्त करून देसाल?
देता.
हा, तुमचा मोबाईल नंबर सांगा.
हो, मोबाईल नंबर सांगा त्याचा.
मोबाईल नंबर सांगा हो.
या.
हा, 99 70 01 96 95. ही कोणाची आहे काय?
तुम्ही कुठे घेतला नंबर दाखवायचा?
ती येते बरोबर. रेकॉर्ड झालाय, रेकॉर्ड झालाय तुमचा, नंतर दाखवतो व्हिडिओ तुम्हाला. हा, रेकॉर्ड झालाय व्हिडिओ. होय मामा, हे. कोणाचे होय? तुमचे होय मामा? बर बर. हे कोणाचे होय का मामा? कुठली होय गाय?
हे होय.
हा, धावरीची होय.
लोहा कंधार धावरी. चला बोला. धावरीची.
बर बर बर. किती वेळाची आहे मामा?
तिसऱ्यानं.
तिसऱ्या नाही. हे बी धावरीचीच होय?
हे नाही, दुसऱ्या शेती.
बर, तिसऱ्या नाही. दुधाची गॅरंटी?
दुधाची 22 लिटर.
22 लिटर दिवसाचं.
हो, दिवसात.
टाइमला 11 लिटर.
11.
किती वेळ होता नाही म्हणले?
तिसऱ्यानं.
तिसऱ्या नाही. काय किंमत सांगायला?
95,000.
तुमचा मोबाईल नंबर सांगा धावरीकर.
90 18.
98 90 18.
18 18.
हा, 18.
59 38.
59.
38.
बर बर, चालते, ठीक आहे. शे जर्सी कोणाची आहे मामा?
ती आहे की.
संकरित गाय. बर बर. कोण्या गावची आहे?
थोरावा.
उभं राहा की. लोह्याचीच होय?
थोरावा थोरावा.
थोरावा. कुठं आहे? गेली वाटाले काय?
मत पसले.
कशाला काय दिलंय?
गोरा.
गोर आहे. किती दिवस झाले येऊन?
तिला झाले 15 दिवस.
15 दिवस झालेत. काय किंमत सांगाल्या?
किंमत सांगायला 65,000.
65,000 सांगाल्या. दुधाची गॅरंटी?
7-7 लिटर, 14 लिटर.
14 लिटर दिवसाचा.
हा.
चॅनलच्या माध्यमातून गिरायक आलं तर कमी जास्त करून देसाल जमून.
हो ना, हो ना.
मोबाईल नंबर सांगा.
7744810382.
बर, चालते, ठीक आहे दादा. ही कोणाची आहे हो तांबडी? तांबडी काय कोणाची आहे? तू काय आणलास?
काही आणलेत आपण.
बर बर. हे तू कोणाचे आहे मामा?
हे दुसऱ्याची आहे बघा.
बर बर. हे होत आपल्या काय गायची माहिती द्या चॅनलला. हे किती इथंच आहे काका?
पहिला.
पहिला रो आहे. किती दिवस राहिले ती याचे?
एक पार्टी आहे, आता महिना झाला गाभा गेली, 4-4 लिटर दूध द्याली.
दुसऱ्यानं गाभण आहे समजा.
हा, दुसऱ्यानं गाभा गेली.
बर बर. 4-4 लिटर दूध द्याली. किती महिन्याची गाभण आहे म्हणल्या?
आता एका महिन्याची गाभण आहे.
एका महिन्याची गाभण आहे. तपासून काय जमणार एका महिन्याची?
ही आता एक महिना झाला इले.
इले काय दूध इला?
तिला 4-4 द्याले पहिल्या इथाची आहे.
बर, पहिला रो आहे, 4-4 द्याली. कशाला काय हिच्या?
तिच्या गोरा आहे.
गोरा आहे. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
7350.
7350.
41.
41.
75 42.
75 42. हिची काय किंमत सांगितली? तिची काय सांग?
हिची 50,000.
तिची?
ती 45,000.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर जमून द्या.
हो.
दादा, ही साईवाला आहे काय? कोणाची आहे? तुमची वय? कोण्या गावची आहे?
पालम.
पालमची वय. काय किंमत सांगायला?
80,000.
दूध?
5-5.
5-5 लिटर टाइमला आहे. बर, काय दिलंय कासाला?
बरं आहे.
गोरा आहे. बर बर. पहा मित्रांनो, पहिल्यांदाच अर्धापूर बाजारमध्ये साहिवाल जातीची गाय आलेली आहे. हे कास असा कसा आहे दादा? काही दगडी वगैरे झाली काय?
नाही नाही नाही, काही नाही, काही नाही.
असाच आहे कास. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
90 96 97 03 39 39.
90 96 97 03. चॅनलच्या माध्यमातून आलं गिऱ्हाईक तर जमून द्या.
हो हो सर.
चालते, ठीक आहे. दादा, ही कोणाची आहे? कोण्या गावची आहे? देगावची, इथलची जवळचीच आहे. काय किंमत सांगायला?
पूर्ण पैसे येते का?
पूर्ण तालुक्यातले देवगाव. काय किंमत सांगायला गायची? 80,000. कितव्या वेताची आहे?
तिसरे येते.
तिसऱ्या वेताची गाय आहे मित्रांनो. 80,000 रुपये किंमत सांगायली. दूध किती देईल टाइमला? 10 लिटर टाइमला दूध देण्याची गॅरंटी देत आहेत मित्रांनो. जर कोणाला घ्यायचं असेल तर देगावकरांना आपण फोन लावू शकता. काय नंबर, मोबाईल नंबर?
77 44 88 56 56.
77 44 88 31 56. पहा मित्रांनो, ह्यांनी आपला मोबाईल नंबर सुद्धा दिलेला आहे. तर कोणाला घ्यायचा असेल तर सडागिडाला गाय अशी आहे, एकदम बरी दिसाली, मोठ्या क्वालिटीमध्ये आहे गाय. जर घ्यायचं असेल तर यांना कॉल करून तुम्ही किंमत करून घेऊ शकता. दादा, ही कोणाची आहे गाय? संकरित गाय कोणाची आहे? कुठं गेलो तो दादा? हे काय करायला तुम्ही? शिंग वाकवाल्या. बर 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 बर. काही त्रास म्हशीला होय ना की? बर बर. कुठली होय म्हैस? अर्धापूरची होय. काय किंमत सांगायला? 60,000 रुपये सांगायला. किती वेताची आहे दादा? तिसऱ्या आहे. दुधाची गॅरंटी? हा, 3 लिटर टाइमला. बरं, तुमचा मोबाईल नंबर सांगा.
76 66
76 66 69 हा 3000.
3005 3005.
VIP number दिसाले. बर बर. ही मुरा कोणाची आहे मामा? ही मुरा कोणाची आहे? हे बाहेर गेले. कोणाची आहे मुरा म्हैस? काय किंमत सांगायला? नका काय? बर बर बर. नका म्हणाले ती युट्यूबला टाकायला. चालते, ठीक आहे. पहा मित्रांनो. दादा, ही कोणाची आहे संकरित गाय? कोण्या गावची आहे ही गाय?
आम्ही बघाले.
बघाले हा माणूस नाही मालक जवळ. ही कोणाची आहे दादा संकरित गाय?
आपले आपले.
काय किंमत सांगायला?
याचे 32,000.
32,000. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
8412096424.
84 12 09 64 24.
6424.
ही कुठली आहे मामा? पावडेवाडीची आहे. काय किंमत सांगायला? 55,000. किती वेताची आहे? इथव कित आहे? किती ईत आहे? दुसऱ्या नाही. काशाला गोरा आहे, पार्टी आहे. किती महिन्याची गाभण आहे? गाभणी नाही. मोबाईल नंबर सांग भैया. अहो सांगा की, मोबाईल नंबर सांगल्याशिवाय गिरायक कशी येईल? कागदावर लिहिलेला आहे का त्या? बर बर, चालते, ठीक आहे.
ही कोणाची आहे संकरित गाय? बर बर, काय किंमत सांगितली?
हे 70 सांगा.
70,000 सांगितल्या. कसाला काय?
बोर आहे.
गोर आहे. कधी विले?
15 दिवस झाले बघा.
15 दिवस झाले. कोणा गावची आहे?
थोडं.
थोराची आहे. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
88 30 53 59 48.
88 30 53 59 48. थोराव्याची गाय मित्रांनो, पाच सडगिडा अशात. किती दिवस झाले मला येऊन?
15 दिवस झाले.
15 दिवसाची वेलेली आहे. दुधाची गॅरंटी?
7-7 लिटर, 14 लिटर दूध.
14 लिटर दिवसाचं दूध सांगत आहेत. टाईमला 7 लिटर दूध. कोणाला घ्यायचं असेल त्या नंबरवर कॉल करून आपण खरेदी करू शकता. हे गावरान गाय होत काय? कोणाच्या आहेत? चालते, ठीक आहे.